नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पुन्हा एका शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला. पवनी तालुक्यातील घटना. शेतात पर्रे टाकण्यासाठी गेलेल्या एका शेतकऱ्यावर शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला चढवीत जखमी केल्याची पुन्हा एक घटना पवनी तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक दहा जून रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पवनी तालुक्यातील वलनी शेत शिवारात घडली. ओमदास नामदेव पातोडे वय बावन्न वर्षे असे घटनेतील जखमी शेतकऱ्याचे नाव आहे. घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास पीडित शेतकरी आपल्या मुलासह वलनी शेत शिवारातील मालकीच्या शेतात पर्रे टाकण्यासाठी गेला होता. दरम्यान त्याच्याच शेतात दबा धरून बसलेल्या एका मादी बिबट्याने ओमदास पातोडे यांच्यावर अचानक हल्ला चढविला. यात ओमदास पातोडे यांना किरकोळ दुखापत झाली. दरम्यान शेतात उपस्थित इतरांनी आरडाओरड करून कसेबसे त्या बिबट्याला पळवून लावले आणि जखमीला तत्काळ आसगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती अड्याळ वन विभागाला मिळताच अड्याळ वन विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनेचा पंचनामा केला आणि पाहणी केली. या घटनेत पीडित शेतकऱ्याला वन विभागाकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. पाण्याच्या शोधात म्हणावं की काय, मात्र वन्य प्राण्यांचा वावर मानवी वसाहत व शेताकडे वाढल्याने मनुष्य व प्राणी संघर्षाच्या घटना वाढत आहेत. दहा जून रोजी बोरगाव शेत शिवारात घडलेली घटना ही गत तीन दिवसातील तिसरी घटना आहे. याआधी गत सात जून रोजी नजीकच्या पवना बुजुर्ग शेतशिवारात धानाची कापणी दरम्यान बिबट्याने हल्ला चढवीत भाऊराव शेंडे नामक शेतकऱ्याला, तर नऊ जून रोजी चिचाळ चकारा पुलाजवळ एका शेतकरी महिलेला वाघाने जखमी केले होते. सध्या सर्वत्र धानाची कापणी, मळणी व खरीप हंगामासाठी पेरणीपूर्व मशागतीच्या कामात शेतकरी व्यस्त आहेत. त्याकरिता दररोज शेतकऱ्यांना शेतावर जाणे अनिवार्य असते. मात्र अवघ्या तीन दिवसात पवनी तालुक्यातील तीन भिन्न गावात घडलेल्या तीन भिन्न घटनांमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या बिबट्या व वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात आहे.